नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. ऑलिम्पिक पदक विजेते बॉक्सर विजेंद्र सिंह, खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत बारामतीमध्ये हाफ मॅरेथॉन होणार आहे. यावेळी विदेशातील दहा स्पर्धकांसह हजारो स्पर्धक सहभागी होणार आहेत. शरयू फाउंडेशन व बारामती रनर्स यांच्या संयुक्त विद्यमाने व युवा नेते युगेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या तिसऱ्या बारामती हाफ मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. बारामती रेल्वे समोरील एम ई एस हायस्कूलच्या प्रांगणातून रविवारी मॅरेथॉनचा प्रारंभ होणार आहे. पुणे फिल्म फाउंडेशन, महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक विभाग आणि दादासाहेब फाळके चित्रनगरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट दोन हजार पंचवीस महोत्सवाचे उद्घाटन मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते झाले. राज्यातील युवकांना मनोरंजन क्षेत्रात मार्गदर्शन मिळावं यासाठी शासन ॲनिमेशन, व्हिज्युअल, गेमिंग आणि कॉमिक क्षेत्रातील शैक्षणिक संस्था उभारणार असून त्यामध्ये विविध क्षेत्रातील जगातील तज्ज्ञ येऊन त्यांच्याद्वारे उच्च शिक्षण दिले जाणार असल्याची घोषणा शेलार यांनी केली आहे. पुणे महानगरपालिका अंतर्गत चालणाऱ्या एव्हिएशन गॅलरीला आणि महानगरपालिकेच्या पाळणाघराला पुणे महानगरपालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी पहिल्यांदाच भेट दिली आहे. यावेळी या एव्हिएशन गॅलरीमुळे विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक विकासात वृद्धी होईल, पुण्यासारख्या शहरात अशी गॅलरी असणे हे आजच्या पिढीला एक वरदानच आहे, असे पृथ्वीराज बीपी म्हणाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे जे एन यू पेक्षाही डावे आहे, हे जे एन यूच्या कुलगुरू डॉक्टर शांतिश्री पंडित यांचं विधान सध्या चर्चेत आलंय. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात काम केलंय, तिथे शिकल्यावर तर कुठेही राजकारण करता येईल, त्या जोरावरच मी जे एन यूमध्ये चांगलं काम करू शकले, असंही त्यांनी पुढे म्हटलंय. दहा वर्ष आपलं सरकार असतानाही डाव्या विचारसरणीच्या परिसंस्था सुरू आहेत, आपल्यालाही स्वतंत्र विचारवंत आणावे लागतील, असंही त्यांनी पुढे म्हटलंय. पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी. पुणे व पिंपरी चिंचवडमधील सार्वजनिक वाहतूक सुधारण्यासाठी पी एम पी एम एलच्या ताफ्यात लवकरच एक हजार नवीन बस समाविष्ट केल्या जाणार आहेत. पी एम आर डी एने पाचशे बस खरेदीचा निर्णय घेतला असून पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील पाचशे बस उपलब्ध करून देणार असल्याची माहिती समोर आली आहे. सिंहगड रस्त्यावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना राजाराम पुलापासून पुणे बंगळूर महामार्गापर्यंत होणाऱ्या वाहतूक कोंडीतून लवकरच सुटका मिळणार आहे. विठ्ठलवाडी ते फन टाईम पर्यंतचा दोन हजार एकशे वीस मीटर लांबीचा शहरातील सर्वात मोठा उड्डाण पूल मार्च अखेरपर्यंत खुला होणार आहे. तर गोयल गंगा चौकापासून प्रकाश इनामदार चौकापर्यंतचा एक हजार पाचशे चाळीस मीटर लांबीचा दुसरा उड्डाण पूल मे अखेरपर्यंत सुरू होणार आहे.
पुणे शहरातील दळणवळण गतिमान करण्यासाठी प्रस्थापित करण्यात आलेला येरवडा ते कात्रज हा भुयारी मार्ग वीस किलोमीटर लांबीचा आहे. या मार्गाच्या एक किलोमीटरसाठी साधारणपणे चारशे कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. त्यामुळेच हा रस्ता तयार करण्यासाठी सर्वसाधारणपणे आठ हजार कोटींचा निधी लागणार आहे. या मार्गाचा सविस्तर प्रकल्प तयार करण्यात आलाय, तो राज्य सरकारकडे सादर केला जाणार. राज्यात पुण्यासह काही भागांत दूषित पाणी पुरवठ्याच्या समस्येमुळे अतिसाराचे रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे आता जीबीएसच्या उद्रेकानंतर महिन्याभराने राज्याच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेंना दिले आहेत. या प्रकरणात मुख्य सचिवांनी पुणे विभागातील जीबीएसचा प्रादुर्भाव असणाऱ्या क्षेत्रामध्ये शुद्ध पाणी पुरवठा करण्याचे निर्देश दिले आहेत. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून चोरट्यांकडून नागरिकांना समाज माध्यमातून एपीके फाईल पाठवून फसवणूक करण्याचे प्रकार वाढीस लागले आहेत. अशा प्रकारची फाईल उघडताच बँक खात्याला जोडलेल्या मोबाईल क्रमांकाची माहिती चोरून चोरट्यांनी सहकारनगर भागातील एका ज्येष्ठ नागरिकाची चार लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत एका ज्येष्ठ नागरिकानं सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. कॅफेमध्ये अश्लील वर्तन करण्यास मुभा देणाऱ्या पुणे शहरातील रेव्हेन्यू कॉलनीतील the steam room कॅफेच्या चालकावर पोलिसांनी कारवाई करत ऋषिकेश रामदास ढवळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. शिरूर शहरातील वेगवेगळ्या कॅफे चालकांनी त्यांचे कॅफे हॉटेलमध्ये अवैध पार्टिशन केलंय. त्यात शाळेतील आणि कॉलेजमधील मुले मुली हे असभ्य व अश्लील वर्तन करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना देण्यात आली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.